नमस्कार, मी अनुराधा रमेश कोदे. आपल्याकडे सगळे कोकण प्रोडक्ट आहेत. आपल्याकडे 10 रुपयापासून वस्तू चालू होते. चणे, शेंगदाणे, त्याच्यानंतर वाटाणे. इकडे बघू शकता सगळ्या प्रकारचे आपल्याकडे लोणची आहेत. आपल्याकडे कोकम बटर म्हणजे मुटियाल पण असतं. हा आपला गावठी तांदूळ रोजच्या गावठी पोहा आहे. हा आपला रसरशीत कोकम आहे, उकडा तांदूळ आहे, कुळीत पीठ आहे. इकडे बघू शकता डांगर पीठ पण आपल्याकडे मिळतं. घरगुती घावन पीठ आहे. त्याच्यानंतर हा आपला कोंबडी वडे पीठ, मालवणी खाजा, बुंदी लाडू, शेव लाडू, शेंगदाणा लाडू, खडखडे लाडू, गुळ खोबरा वडी आहे. त्याच्यानंतर हा पोहा लाडू, चुरमुरा लाडू, भाकरवडी आहे. आपले फेमस झालेले डबल भट्टीचे रोस्टेड काजू, सालवाला काजू, पॉलिश काजू, तुकडा काजू आणि आत्ता भाजीसाठी स्पेशल ओला काजू पण आपल्याकडे मिळतो. आणि बरीच लोक कोहळ्याचे सांडग्या विचारत होती, तर ते कोहळ्याचे सांडगे पण आपल्याकडे घरगुती आहेत. त्याच्यानंतर मसाला काजू आहे, खारा काजू आहे. हा आपल्या उकड्या तांदळाच्या पिठाचा गुळाचा लाडू आहे. इकडे बघू शकता आपल्याकडे सरबत पण आहेत. आमरस आहे, कोकम सरबत, आवळा सरबत, कैरीचं पणं. आणि इथे बघू शकता छोटी आंबा पोळी आहे, आवळा कँडी आहे, आवळा पेठा आहे. घरगुती आपल्याकडे फणस पोळी आहे, आंबा पोळी आहे आणि आपली सगळ्यात फेमस झालेली घरगुती भाजणीची चकली पण आपल्याकडे आहे. तर आज आणि उद्या 2 दिवस आपला स्टॉल आहे मुलुंड ईस्ट बाटा शोरूमच्या बाजूला. माझा स्टॉल नंबर 1 आहे, तर तुम्ही नक्की भेट द्या. माझा फोन नंबर आहे 9324037945.